सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे सेवागिरी महाराजांना जो त्यांच्या आशीर्वादापोटी आधी पैरा झाला होता घोटकरांचा त्या घोटकरांचा काहीतरी त्यांनी सांगितलं की आमचा नंदी बेमार पडलाय आता एवढे दिवस युट्यूबच्या माध्यमातून भेट झाली नाही म्हणून आता ते विषय घ्यायला पाहिजे जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहेत बैलगाडा क्षेत्रातील जेवढे गाडा मालक आहेत चालक आहेत शौकिंग आहेत फॅन फॅमिली कुटुंब प्रत्येक नंदीची सगळ्यांना कळू द्या विषय असा होता का आधी घोटचा सर्जा आणि मथुर हा पैरा झाला होता तर त्याच्या सरज्याच्या पायाला काहीतरी इजा झाली पत्री मारताना त्यांनी सांगितला कॉल करून जगदीशनी का आमचा नंदी पाय उचलून ठेवतोय मग आम्ही सुद्धा काय केला पाय उचलून ठेवतोय मग काय करायचं बाबा बरा होईल का दोन दिवसांनी तीन दिवसांनी अजून पाच सहा दिवस आहेत मैदानासाठी तर त्या लोकांनी काय केलं का सांगितलं दादा आता बराच नाही होणार बर। तर मी तरी सुद्धा वापस पुन्हा फोन केला मग आता कसं काय बोलतो कर्नाटकला आम्ही घेऊन चाललोय काही हरकत नाही कर्नाटकला घेऊन चालल्या तुम्ही चांगली गोष्ट आहे लवकर बरा करा बर। तर मी बोललो मग बरा झाल्यानंतर दुसरे कोणच्यात पळेल का नाही बोलतो दुसरे कोणाच्यात पळणार नाही स्वतः जगदीश सुद्धा बोलला होता माझ्यासोबत आणि नाना प्रधान सुद्धा बोलला होता माझ्यासोबत नाना बोलले भाई पळेल त्यांनी त्यांच्या नंदीवर हात ठेवायचा डोक्यावर जसा मी आज ठेवतोय जी सत्य परिस्थिती ती लोकांना माहिती पडली पाहिजे जेवढी शेतकरी वर्गेत बैलगाडा मालक आहेत त्यांना कळायला पाहिजे ना बड़। बड़। की काय विषय येते मग त्या टायमाला त्यांनी सांगितलं भाई जर पळाला याच्या पुढे तर मध्येच पळणार नाही तर पळणार नाही तर मी बोललो मग आता काय करू मी थांबू का काय करू जगदीशनी सांगितलं मला भाई तुम्ही पैरा करा आपला नंदी बरा होण्यासारखा नाहीच आहे का तुम्ही तुमचा पैरा करून टाका तर त्यांच्या म्हणण्यानुसार मी सांगितला नाना नाना मग पळायचा नाही दुसऱ्या नंदी मध्ये माझ्यात नाही पळायचा तर तर त्या लोकांनी नंतर काय केलं दोन दिवसांनी आम्हाला फोन करायला लागले का मथूरमध्ये पळायचा का जर मी त्या साखरवाडीवाल्यांना कॉल केला माझ्या त्या घरच्या तो माझा घरचा नंदी आहे बावऱ्या बावऱ्या मी आपल्या अनिकेत झाला सूरज झाला सुरज सुरजला कॉल केला वापस ते पुण्याचे जे माळक आहेत त्यांचे ते माझे एकदम घरचे रिलेशन त्यांचे आमचे तो घरचा एक साथ आला आमचा तिथे जोड मग त्यांना शब्द दिला मी चला आपण आणि ते पळू दोघे बावऱ्या पळू तर ते, ते पाळल्यानंतर मग पुढे विषय ठरला का पळायचा मग नंतर नाना फोन करायला लागले मला नाना प्रधान का भाई आपण पळूया आता मी बोल मी थुकलेला चाटणारा माणूस नाहीये जर मी एखाद्या बैलगाडा क्षेत्रामध्ये एखाद्याला प्रामाणिकपणे जर मी शब्द दिला शब्द दिल्यानंतर पलटी नाही मारणार मी बरोबर आहे मग मी बोललो नाना तुम्ही शब्दाला पलटी मारता आता तुम्ही तर सांगितला जर पळायचा तर मथुरमध्ये पळणार नाहीतर कुठल्या नंदीमध्ये पळणार नाही बरोबर जर त्या दिवशी आरुम बोलत होता ना ते बाईट मी बघितली त्याची मी थोडीफार तुमच्या सुद्धा व्हिडिओला बरेच सुद्धा तो टाकलेत त्याची बाईट मी बघितली आम्ही कधी कोणाची फसवणूक नाही करत कोणाशी नाही बोलत लबड नाही बोलत आज घोटच्या सर्जे एवढा पलणारा अखंड महाराष्ट्रामध्ये नंदी नाही बरोबर जाईल त्या मैदानामध्ये एक नंबर केला पाहिजे शंभर टक्के पण आज काय होतंय आपल्या निय नियती मुली आपण मार खातो काहीतरी वेगळा घडतो हर मैदानामध्ये मतूरमध्ये जेव्हा यानं कोणी नंदी देत नव्हता तेव्हा मथुर मी दिलाय मला तेव्हा आमच्या जावो फोन केला होता ऋषेल भाऊनी त्या ऋषेल भाऊच्या एक शब्दावर मी काय बोललो आमचा आहे आमचा पोरगा आहे आमची पोरगी दिली तिथे मी त्यांच्या शब्दावर नंदी दिला कोणी ओळखत नव्हता गोडच्या सरजाला या मुंबईमध्ये तेव्हा लोकांना माहीत पडलाय याचा पल काय मथूर मध्ये पळाल्यानंतर बरोबर मखंड महाराष्ट्राने बघितला तिथून खूप मोठा झाला अजून सुद्धा त्याच्यावर माझा खूप प्रेम आहे सर्जावर पण काही गोष्टी ज्या होतात ना त्या माहीत पडू द्या त्याच्यानंतर काय झाला कानाचा फोन आला का दादा चिक्या पण बेमार पडलाय चिक्या पण बेमार पडलाय ठीक आहे चला आता चिक्या बी बेमार पडलाय इकडून घोटसा सरजा बी बेमार पडलाय एक दोन्ही नंदी बेमार पडले म्हणजे आम्हाला समजला काय लोकांनी काहीतरी आता नक्की खरं काय ना खोटं काय याच्यामध्ये लगेच दोन दिवसांनी नंदी बरा होतोय तुमचा त्याच्यानंतर चिक्या आणि मेहरबान पैरा झाला होता चिक्या आणि मेहरबान पैरा झाला होता दीपक शेठ पाटील चिरले कुशेगाव मध्ये मध्ये मेहरबान फक्त त्या चिक्याच्या माळक्या मुळे नाही त्या मैदानामध्ये मेहरबान गोठच्या सर्जाला कुठे कमजोर नाहीये बरोबर दर आताच्या घडीला मेहरबान कडेनी पळतोय ठामपणे कडेनी पलनारेला डिमांड असतो आताच्या घडीला माझ्या हिशोबाने नाईंटी पर्सेंट मी मेहरबानला देईल एटी पर्सेंट मी सर्जाला देईल माझ्या दृष्टिकोनामध्ये मा दे, अनुभवानुसार आज सुद्धा त्यांना ना आज तो नंदी घरी बसला घरी बसून राहिला काय झाला मोठं मैदान मोठं मैदान होतं तो घरी बसून राहिला त्यांनी त्या हात पाय जोडला यांच्याकडे आम्ही आटीला फोन केला सगळा केला मग जर तुमचा नंदी बेमार होता त्यांचा बेमार होता तुमचा पैरा पहिले ठरलेला ना मेहरबानची आहे मग तुम्ही मेहरबानला का नाही दिला म्हणजे बरेच काहीतरी आता या बैलगाड क्षेत्रामध्ये असे लोक असले ना हा क्षेत्र लवकरच बंद होईल ना कोणाचा तरी वाटोला होईल म्हणजे अक्षरशः एक राग असतो पण आता माझे पण इलेक्शन आहेत सगळ्या गोष्टी आहेत एवढे वर्षे मेहनत केलेली आहे आठ वर्षे नऊ वर्ष झाले या आडवलीमध्ये हरेक गोष्टी मध्ये प्राधान्य आहे कोविड पासून काम करत आलो आहे बरोबर वाईट एकच गोष्ट वाटते असे जर हे गाडा मालक वा वागले ना हा बैलगाडा क्षेत्र बंद पडेल ना जर कोणी आवाज नाही उठवला ना यांच्या बाकीच्या गोष्टी माहिती नाही पडला ना जनतेला बरं तर नंतर काय होईल बैलगाडा क्षेत्र जर गोडगरीब असतात ना गोडगरीबांसोबत हे फसवणूक करू शकतात ना आज एवढे मोठे मोठे लोकांसोबत फसवणूक करू शकतात बर नाना, नाना तर गोड गरिबांचं काय आहे बरोबर मला नानानी शपथ केली होती मला त्याच गोष्टीचा वाईट वाटत नानाला मी एकदम प्रामाणिक समजायचो नानाला नाना प्रामाणिकच आहे नाना बोलतो माझ्या आत कुठेतरी आडलेले आहेत मी आटीलला सुद्धा कॉल केला हॅलो आटील तुला तर आम्ही मानतो ना आमच्या कुटुंबासारखा बरोबर मग तुम्हाला पळायचं आहे तर मध्ये पळा तुमचा पैरा ठरलेला बरोबर मध्ये पळा ना तुम्ही आज तो नंदी घरी बसला एवढ्या मोठ्या मैदानाला त्या मालकाच्या मनाला काय वाटत असेल आज त्यांना काय वाटतंय त्यांना काय वाटतंय का आमच्यावर वाट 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 आम कोणी दोन शब्द कोणी बोलू शकत नाही का आम्हाला कोणी उत्तर देऊ शकत नाही पण मला जे वाटतं जी सत्य परिस्थिती होती ती मांड मांडण्याचा प्रयत्न केला युट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या का या बैलगाडा क्षेत्रामध्ये आरसे पण मालक आहेत आज खर तर आनंद